दहा तारखेच्या नंतर बंद करून ते गोदावरी नदीमध्ये फेकलेत का आणखी कुठं फेकलेत, त्याच्यामुळं काही गोष्टीमध्ये अडचणी येत आहेत अशा प्रकारची आमची माहिती आहे. म्हणून मुख्यमंत्री आणि शुक्ला मॅडम यांच्याकडं आम्ही त्या ठिकाणी गेलो. दुसरी एक बाब मी त्या ठिकाणी सांगितली की महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणाला पंधरा ते सोळा महिने जो विलंब लागलेला आहे, या विलंब लागण्याच्या कालावधीमध्ये बीड जिल्ह्याच्या एस पी पासून परळीच्या त्या पी आय पर्यंत जे जे कोणी जबाबदार आहेत त्या विलंबासाठी त्या सगळ्यांच्या वरती कारवाई व्हावी. कारण आता आशा निर्माण झालेली आहे की महादेव मुंडेचे सुद्धा आरोपी त्या ठिकाणी सापडतील. आणि रश्मी शुक्ला मॅडमला एक आणखी विनंती मी त्या ठिकाणी केली की करुणा मुंडेंच्या गाडीमध्ये पिस्तूल ठेवणारे जे सगळे लोक आहेत यांच्यावरती म्हणजे उच्च पदस्थ म्हणजे मुंबईचे म्हणजे रश्मी शुक्ला मॅडम यांच्या विश्वासातले जे अधिकारी असतील त्या अधिकाऱ्यांच्या मार्फत ही या प्रकरणाची चौकशी व्हावी. आणि गणेश मुंडे जो तातडीने बीडवरून इकडे बदलवण्यात आलेला आहे, <clears throat> एसीबीची त्याच्यावरती रेड होऊन सुद्धा एसीबीची चौकशी चालू असताना सुद्धा त्याला क्राईम पोस्टला कोणी आणलं आणि वारंवार <clears throat> Bhaskar केंद्रे हे गणेश मुंडे बांगर असे काही नावाचे अधिकारी आहेत जे पंधरा पंधरा वर्ष एकाच जिल्ह्यामध्ये कशा काय नोकरीला राहू शकतात, या सगळ्या गोडगंबालाची चौकशी करावी अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय आणि शुक्ला मॅडम यांना केलेली.
अण्णा सुप्रिया सुळेंनी आज सुप्रिया सुळेंनी आज जे आहे ते देशमुख कुटुंबियांची भेट घेतली. त्यांनी प्रश्न जे आहे ते गृह विभागावरती उपस्थित केलेले आहे. जो एक आरोपी आहे, जो फरार आरोपी आहे, तो सापडत तो सापडत कसा नाही?
कृष्णा आंधळे अद्यापही सापडत नाही.
एकीकडे तानाजी सावंत यांचा पोरगा हरवला तर तो सापडतो, परंतु हा आरोपी सरकार किंवा गृह विभागाला सापडत नाही.
हे पहा, कृष्णा आंधळेच्या बाबतीमध्ये मी पहिल्यापासून या ठिकाणी सांगतोय की तो संभाजीनगरला पोलिसाची तयारी करायला होता आणि त्याच्यानंतर त्यांनी गुन्हेगारीकडे वळला. जे काही गुन्हे त्यांनी केलेले आहेत त्या गुन्ह्यामध्ये तो यापूर्वी सुद्धा घरादाराची फिकीर न करता, कसल्या प्रकारची फिकीर न करता तो बे बेमुरतपणे बाहेर पळालेला आहे. परंतु आमची माझी सुद्धा स्वतःची इच्छा आहे की तो लवकरात लवकर त्या ठिकाणी सापडला पाहिजे, कारण तो तेवढाच एक कोकरूबाळ याच्यामध्ये शिल्लक आहे. आतापर्यंत नऊ आरोपी हे तीनशे दोन मध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत.
त्याला पण लपवलं जातंय का?
संतोष संतोष देशमुखचा जेव्हा मृत्यू झाला,
त्याला लपवलं जातंय.
मुख्यमंत्र्यांकडे जी तीन पत्र दिली, मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय सांगितलं?
मुख्यमंत्र्यांनी तातडीने आदेश दिलेले आहेत. लगेच माननीय श्रीकर परदेशी साहेबांना सांगून मॅडमला त्या ठिकाणी सांगायचं सांगितलंय. मी मॅडमला सुद्धा भेटून आलेलो आहे.
अनैतिक संबंधातून ही हत्या झाली असा दाखवण्याचा आरोप होता, असं जे आहे ते त्याचे देशमुख कुटुंब देशमुख
ग्रामस्थांनी
सुप्रिया सुप्रिया सुळेंसमोर गावकऱ्यांनी हा दावा केलेला आहे की रुग्णवाहिकेतनं संतोष देशमुख यांचा जो मृतदेह आहे तो केजकडे न नेता तो कळंबकडे दिशेने नेला आणि तिकडे एक महिलेला देखील तयार ठेवलेलं होतं आणि या महिलेचे देशमुख
कुटुंबीय करतायत. समज
नाही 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 एक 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 मिनिट ऐका.
कुटुंबासोबत संबंध असल्याचा बनाव जो आहे.
गावकऱ्यांनी जे म्हणलेलं आहे त्याची माहिती मला मला वाटतं मी यापूर्वी ते वाक्य वापरलेलं आहे, मी माहिती सुद्धा दिलेली. त्याच्यामध्ये <clears throat> plan असा ठरला होता की संतोष देशमुखला उचलून न्यायचं, कळंब येथे न्यायचं. कळंबमध्ये एक महिला तयार करून ठेवली होती, कळंबमध्ये कळंबमध्ये महिला तयार करून ठेवली होती, तिच्याबरोबर काहीतरी झटापट केल्याचं दाखवायचं आणि आम्ही याला मारलं याचं समर्थन करायचं, अशा प्रकारचा प्लॅन होता. आणि म्हणूनच मी म्हणतो, परंतु त्यांचा प्लॅन काय झालं, दैठणा गावाच्या अलीकडच संतोष देशमुखचा अंत झाला. त्याच्यामुळं ते जो प्रकार करायचा होता त्यांना बदनामीचा, संतोष देशमुखच्या, तो बदनामीचा प्रकार त्यांना करता आला नाही. आणि आज मला वाटतं गावकऱ्यांनी हेच सांगितलं असावं.
आणि अजून एक कृषीच्या संदर्भात देखील एक बाजू ही आहे, म्हणजे या प्रकरण सगळं आहे, दुसऱ्या बाजूला कृषी संदर्भात जो अहवाल आलाय त्याच्यामध्ये देखील जी वाढीव दरानं खरेदी झाली त्याच्यावर देखील ठपका म्हणजे त्या सगळ्या जे अभ्यासक आहेत त्यांनी ठेवलाय, म्हणजे त्याच्यात देखील ते कुठं ना कुठं दोषी सापडणार अशीच काहीची वस्तुस्थिती पाहायला मिळते.
हे बघा, मी मागील आठवड्यात एक पत्र कृषी आयुक्ताला दिलेलं होतं, दुसरं एक पत्र मी रस्तोगी साहेबांना दिलं. मला वाटतं ते सुद्धा व्हायरल झालंय, बाहेर लोकांच्या पर्यंत आलंय. परंतु हा जो प्रकार आहे, कृषी विभागाचा जो घोटाळा आहे तो किती बेमालूमपणे करण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवण्यात आलंय. त्याच्यानंतर तिथले रेट कार्ड्स काय आहेत, कुणाच्या पोस्टिंगचे काय, हे मी परवा सांगणार आहे. कारण उद्याच्याला शिवजयंतीचा आपला राजाचा चांगला दिवस आहे, त्याच्यामुळं शिवजयंतीच्या आदल्या दिवशी मी बोलत नाही. मी वीस तारखेला याचा पर्दाफाश करेल आणि त्याच्यात कोण कोण अधिकारी जबाबदार आहे, मंत्री कोणते जबाबदार आहेत, हे सगळं परवा सांगेल.
म्हणजे.